मुंबई गोवा महामार्गावर रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील खवटी तुळशी फाटा या ठिकाणी गोव्याहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या खासगी मिनी ट्रॅव्हलर बसला भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये ट्रॅव्हलरमधील सतरा जण गंभीर जखमी झालेत. त्यातील चौघांची प्रकृती अधिक गंभीर असून त्यांना अधिक उपचारासाठी मुंबईत हलवण्यात आलंय. ही खासगी ट्रॅव्हलर बस गोव्याहून मुंबईच्या दिशेने जात असताना चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटून ती महामार्गाच्या विरुद्ध दिशेला जाऊन पुलाच्या संरक्षण कठड्याला समोरासमोर धडकली आहे. त्यामुळे हा अपघात झाला. सर्व जखमींना ग्रामस्थांनी तसेच पोलिसांनी नजीकच्या कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय.
मुंबईच्या दिशेने जात असताना डिवायडरवरती वाटतं त्याचं काहीतरी गाडीचं नियंत्रण सोडून चाक वगैरेचा टायर चा फुटून डिवायडरवरून ह्या रॉंग साईडला येऊन या मोरीवरती एक तासाभरापूर्वी आपटून बरेचशा लोकांना जखम वगैरे झाले. या घटनास्थळी आमच्या गावातल्या ग्रामस्थांनी वगैरे ह्या इथं सगळ्यांनी मदत कार्य करून त्यांना ॲम्ब्युलन्सने वगैरे कळवण हॉस्पिटलपर्यंत पोहोचवण्यात सगळ्यांनी मदत केली आहे.